श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, रक्षाबंधनपूर्वी शनिदेव चाल बदलणार आणि या राशींचे नशीब चमकणार, मिळणार धनसंपत्ती अन बक्कळ पैसा. शनिदेव अठरा ऑगस्ट रोजी पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे. एकोणावीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वी शनिदेव नक्षत्र परिवर्तन करणार. शनिदेव नक्षत्र परिवर्तन करत असल्यामुळे काही राशींना त्याचे शुभ फळ तर काही राशींना त्याचे अशुभ फळं मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रामध्ये शनिदेवाला विशेष स्थान प्राप्त आहे. शनिदेवाला पापी ग्रह म्हटले जाते. शनीचा अशुभ प्रभावापासून प्रत्येकजण घाबरतो. शनीच्या अशुभ परिणामांमुळे काही लोकांना आयुष्यात समस्यांचा सामना करावा लागतो. तसेच शुभ परिणामांमुळे आयुष्यात सुख समृद्धी मिळते. आज आपण जाणून घेणार आहोत की शनी नक्षत्र परिवर्तनामुळे कोणत्या राशींच्या लोकांचे नशीब चमकणार आहे. मेष राशी. या राशीच्या लोकांना स्पर्धा परीक्षा आणि इतर कामांमध्ये चांगले परिणाम दिसून येईल. घर कुटुंबामध्ये धार्मिक वातावरण दिसून येईल. वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी लाभेल. या लोकांचा कमाईचा स्रोत वाढेल. वृषभ राशी. या राशीच्या लोकांची संपत्ती वाढेल. धनप्राप्तीचा योग जुळून येईल. कला व संगीतमध्ये रुची वाढेल. नोकरीच्या ठिकाणी बदल दिसून येतील. नोकरीची जागा बदलू शकते. कमाईमध्ये वाढ होऊ शकते. कुटुंब जीवनात सुख समृद्धी नांदेल. संपत्तीमुळे आर्थिक वृद्धी होऊ शकते. प्रगती होण्याची शक्यता आहे. मुलांकडून आनंदाची बातमी मिळू शकते. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. कुटुंबात धार्मिक कार्य घडून येतील. उच्च शिक्षण किंवा इतर कामांसाठी विदेश यात्रेचे योग जुळून येतील. मनात शांतता आणि प्रसन्नता जाणवणार. आत्मविश्वास वाढल्याने अनेक कामात हे लोक यशस्वी होऊ शकतात. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य लाभेल.